तर इथं मी कारल्याची भाजी कट करते. अशा अशा कारल्याच्या स्लाइस करून घेते आणि त्याच्यामध्ये पण असे छोटे छोटे पीस करून घेते, एकदम पातळ घेते. बघा, मीठ मीठ घालून याच्यामध्ये मोठं मीठ घालून थोडंसं एक अर्धा पाऊण तास मी असं ठेवून देते आणि मग ते छान असं धुवून मग त्याला कांदा टोमॅटो घालून फक्त तेलामध्ये परतते. थोडंसं तेल घालते, जास्त तेल घालत नाही आणि खूप छान होते भाजी. मी कट करून घेतलेला आहे. आणि इथं अजून भाजी आहे भेंडीची. हे भेंडी आणि कारली घेऊन आली होते काल, तर हे फ्रीजमध्ये मी ठेवायलाच विसरले. असंच होतं हे रात्रभर बाहेर. तर मी आता हे फ्रीजमध्ये ठेवून देते आणि स्वयंपाकाला बघू लागते पटकन. तर आत्ता वाजले साडेसात आणि आता मी चालले पूजेला. आमच्या बाजूच्या ज्या काकी आहेत त्यांच्या घरी आज तुळशीचं लग्न आहे. समोर ज्या ताई आहेत त्यांच्या घरी पण तुळशीचं लग्न आहे. तर त्यांनी पूजेला बोलवलेत. आमच्या इकडे तुळशीचं लग्न खूप छान पद्धतीने सगळेजण छान करतात. सगळे गल्लीतले सगळे एकत्र येतात, खूप छान मोठ्यानं करतात. तर आमच्या घरची आमच्या घरचं तुळशीचं लग्न उद्या आहे. आज करणार होतो आम्ही, पण ग्रेशूच्या पप्पांना नेमकं सुट्टी भेटत नव्हती, सो त्यासाठी आम्ही उद्यावर ठेवलं, कारण आज उद्या आणि परवा असं तीन दिवस मुहूर्त आहे, तर यामध्ये कधी करू शकतो. तर आता आमचा विचार चालला आहे उद्या करायचा. स्वयंपाक माझा पूर्ण झाला आहे. तर आता म्हणजे आल्यानंतर एकदा खाली गेलं की दोन तीन पूजा अटेंड करूनच वरती यावं लागतं. सो त्यासाठी मी स्वयंपाक लवकर करून घेतला. असं काही गल्लीमध्ये कार्यक्रम असेल तर स्वयंपाक मी लवकर करून घेते. तर आता मी स्वयंपाक करून घेतला. आता ग्रेशू रेडी आहे, ती टेरेसवर आहे. मी पण सिम्पल अशी रेडी झालेली आहे. आणि चला आता मी निघते आणि तिकडे गेलं तर तिकडे गेल्यानंतर जर मला जमलं तर थोड्याशा क्लिप मी घेईन. तर चला. तर आमच्या समोरच्या ज्या ताई आहेत त्यांच्या घरची पहिला पूजा झाली, तर आम्ही तिथे पहिला गेलो. त्याच्यानंतर आमच्या बाजूच्या ज्या काकी आहेत त्यांच्याकडे गेलो पूजेला. तर इथे मंगलाष्टका चालू होत्या, त्याच्यामुळे मी व्हॉल्यूम कमी केला आणि व्हॉइस ओव्हर करते, कारण मग कॉपीराईट येईल त्याच्यासाठी. पूजा वगैरे छान झाली आणि इथं रांगोळी खूप छान काढल्या होत्या ताई. ह्या आमच्या बाजूच्या काकी आहेत त्यांच्या घरची ही पूजा आहे. तर अगदी आमच्या घराच्या ला घराला लागूनच बाजूचं जे घर आहे त्या घरची ही पूजा आहे. तर खूप छान सगळ्यांनी मांडणी वगैरे केलेली, खूप छान पूजा झाली. रांगोळ्या खूप छान छान काढलेल्या, थोड्याशा क्लिप मी घेतलेल्या इथे. तर आता जस्ट तुळशीची लग्न करून आली. गल्लीतली तीन लग्न झाली आज तुळशीची, अजून आमचं आहे, अजून आहेत बरीच. तर उद्या आमचं आहे. आज ग्रेशूच्या पप्पांना सुट्टी भेटली नाही, तर आज आम्ही आज करणार होतो. तर तयारी पण काही पण झाली नाही. आता येते वेळी हे सामान घेऊन येणार. आ तिथं असेल बघ बॉटलमध्ये. आणि स्वयंपाक वगैरे करून गेली होती. आता बरोबर साडेआठ वाजलेत, जेवायचा टाईम झाला आहे, त्याच्यामुळे आता काय चेंज करायचं आणि पटकन जेवण करून घ्यायचं. स्वयंपाक मी पूर्ण केला आहे, कारल्याची भाजी बनवली. मगाशी मी तुम्हाला जसं व्हिडिओमध्ये दाखवलं कारल्याची भाजी, तर ती माझ्या काकाच्या पद्धतीनं, म्हणजे माझे काका तसं बनवतो, लहान काका, त्यांनी मला सांगितलं होतं ते एकदा गावाकडे त्यांनी भाजी बनवली होती आणि मी खूप आवडीनं खाल्ली होती भाजी ती. तर अजिबात कडू लागत नाही ती भाजी. कारलं छान तव्यावर परतून घ्यायचं, ते अगदी अगदी कुरकुरीत होईल असं, आणि मग कांदा टोमॅटो लसूण, त्याच्यानंतर कढीपत्ता, कोथिंबीर आणि जसं तिखट मीठ वगैरे आपण घालतो तशीच फोडणी द्यायची त्याला. फक्त तेलावर परतवायचं, ते पाणी घालायचं नाही त्याच्यात अजिबात. तर खूप छान होती ती भाजी आणि मी इकडे येऊन केली तर ग्रेशूच्या पप्पांना पण खूप आवडली ती. तेव्हापासून मी तशीच करते, अजिबात कडू लागत नाही आणि खूप छान लागते टेस्टला. सो कारल्याची भाजी बनवली, भाकरी भाकरी बनवल्यात, त्याच्याबरोबर भाकरी छान वाटते खायला. आमटी बनवली आणि भात असं जेवण आहे. दुपारी टोमॅटोची चटणी बनवलेली हिरव्या टोमॅटोची, तर ती पण थोडीशी आहे फ्रीजमध्ये. आणि उद्या चिल्ड्रन्स डे आहे, तर ग्रेशूच्या स्कूलमध्ये उद्या स्कूल युनिफॉर्म नाही घालून जायचं आहे, दुसरा कुठलाही ड्रेस घालून जायचा. प्लस टिफिन वगैरे काही द्यायचा नाही आहे उद्या तिला, त्यामुळे फक्त वॉटर बॉटल द्यायचं असं सांगितलेत आणि नॅपकिन. तर तिच्यासाठी नाश्त्यासाठी मी साबुदाण्याची खिचडी बनवणार आहे, तिला प्रचंड आवडते. आता मध्येच दोन दिवसाच्या अगोदर मी बनवली होती, थोडेसे साबुदाणे होते तिच्यापुरते, तर ते मी भिजत ठेवलेत. तर उद्या तिच्यापुरती मी खिचडी बनवून देईन आणि स्वयंपाक निवांत करेन. तर उद्याच्या स्वयंपाकाची पण तयारी करायची आहे, तुळशीच्या लग्नाची तयारी करायची आहे उद्याच्या. चला, थोड्याशा मी क्लिप घेतल्या होत्या तिकडे तुळशीच्या लग्नाच्या, तर त्या मी पुढे अटॅच करेन. तर छोटासा व्हिडिओ आहे पण बघा, आणि व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ बघताय पण कमेंटमध्ये तुम्ही सांगत नाही आहे, त्याच्यामुळे मला ते कळत नाही आहे माझे व्हिडिओ कसे आवडतात की नाही आवडतात, सो त्यासाठी. तर आता पटकन मी फ्रेश होते, ग्रेशूला जेवण देते, मी जेवण करते आणि मग उद्याच्या भाजीची तयारी करते. उद्या भेंडीची भाजी करायची आहे, तर भेंडी मी स्वच्छ धुवून वगैरे स्वच्छ पुसून ठेवून देते, म्हणजे उद्या पटकन उठून मला हे करता येईल. तसं कट करून ठेवली फ्रीजमध्ये तरी चालतं भेंडी, असं काही प्रॉब्लेम होत नाही. तर बघू कसं काय काय. तर चला, ग्रेशूचे पप्पा आल्यानंतर काय सामान आणतात तेही बघायचं आहे मला, कारण मग काही नसलेलं सामान मग उद्या परत मला आणावं लागेल. सो त्यासाठी तर ते कामावरून सुटल्यानंतर जाऊन सामान घेऊन येणार आहे. आणि ऊस वगैरे तर काय उद्याच आणला जातो, त्याच्यामुळे ते काय एवढं इश्यू नाही आहे. तर चला, लग्नाला जे काही सामान लागणार आहे ते घेऊन आलेत. इथे आहेत केळी, इथे आहेत पाच फळं, हे दोन नारळ आहेत, एक फोडायला आणि एक ठेवायला ओटीवर. त्याच्यानंतर इथे वांग बटाट्याची भाजी बनवायची आहे, सो वांगी घेऊन आलेत. बटाटे अजून आणायचे आहेत, भेटले नाहीत बहुतेक त्यांना आज. आणि इथे ओटीचं सामान आहे सगळं, हे ओटीचं सामान आहे, प्लस चिंच वगैरे आहे याच्यामध्ये. आणि इथे आहेत हार. तर आता ओटीचं सामान आणलेत त्यांनी, थोडंसं सामान अजून आणायचं आहे, तर ते उद्या आणावं लागणार कदाचित. बघू हे आणतात की मला आणावं लागते, बघावं लागेल ते. आणि आत्ता वाजलेत अकरा. ग्रेशूचे पप्पा आत्ता आलेत, बस दहा मिनटं झाली त्यांना येऊन, फ्रेश व्हायला गेलेत ते. थोडं आल्यानंतर थोडा वेळ गप्पा मारत बसले होते, त्याच्यानंतर आता फ्रेश व्हायला गेले, त्यांना जेवण देते मी. आणि ग्रेशूचं आणि माझं तर जेवण मगाशी झालं. ग्रेशू आता टी व्ही बघत बसले. अजून दही आणायचं आहे, कापसाचं जे वस्त्र असतं ते आणायचं आहे, हे विसरून आलेत बहुतेक ते कापसाचं वस्त्र. दही तर काही इथेच मिळतं. पानविडा पण आणायचा आहे, पानविडा नाही आणले, पानविडा नाही आणलेले आहेत. पानविडा आता उद्या आणते मी. ते तुळशीला ठेवायचं बाळा पूजेला.
मम्मा, ते झालं तर मला खायला दे.
खायचं नाही ते, चिंच खायला मागते क्रिश.
मला आवडतं.
गावी गावी गेल्यावर आपण लास्ट टाइम खाल्लेलं होतं. आणि काय बोलत होती मी तेच विसरली. दही. उद्या खूप सारी कामं असणार आहेत. स्वयंपाक आहे, त्याच्यानंतर ग्रीशूचं होते की उद्या टिफिन घेऊन जाणार आहेत, कारण संध्याकाळी परत त्यांना यावं लागणार आहे. सो दोन वेळा कामावरून सोडणार नाहीत आणि सुट्टी नाही भेटले त्यांना. एक तासासाठी फक्त ते घरी येणार आहेत संध्याकाळी, पूजा करून परत लगेच जाणार आहेत. पूजेची सगळी तयारी मलाच करावी लागणार आहे उद्या. तर चला, जसं उद्याचं काय रुटीन असेल किंवा काय असेल, कशी कामं होतात ते तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये बघायला मिळेल. तर आता मी जेवण गरम करते, त्यांना जेवण देते, हे सगळं सामान ठेवून देते व्यवस्थित. साबुदाणे मी भिजत ठेवलेत. शेंगदाणे माझ्याकडे कूट नव्हता, तर आता माझ्या लक्षात आलं, तर मी पटकन शेंगदाणे भा ते फोडून भाजून घे ठेवते, म्हणजे सकाळी पटकन मला त्याचं कूट बनवता येईल. नंतर वेळ असला तर आता झोपेपर्यंत जर ते व्य व्यवस्थित झालं टायमात सगळं, तर ते कूट पण करून ठेवेन त्याचा मिक्सरला. तर चला, हे सगळं आवरून घेते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय.